माणसाला समाधी राहण्यासाठी मी काही मार्ग सांगतो. आभार मानणे, ग्रॅटिट्यूड. जे काही आहे त्याबद्दल कृतज्ञ राहा. रोज किमान 3 गोष्टीसाठी आभार माना. स्वतःची तुलना न करणे. स्वतःच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करा. सोशल मीडियावर दुसऱ्यांच्या सुखदृश्याशी स्वतःशी तुलना करू नका. साधेपणाने जगणे. अनावश्यक इच्छामुळे असंतोष निर्माण होतो. मूलभूत गरजा पूर्ण झाल्या की समाधान मानावे. समायोजन आणि संतुलन, वर्क लाईफ बॅलन्स. काम आणि वैयक्तिक आयुष्य याचा समतोल राखा. आपल्या प्रियजनांसाठी वेळ द्या. निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवा. निसर्ग माणसाला सकारात्मक ऊर्जा देतो. नियमितपणे फिरायला, ट्रेकिंगला किंवा गार्डनिंगला जा. ध्यान आणि योग साधना. मनशांतीसाठी ध्यान करा. योगाने मन आणि शरीर दोन्ही निरोगी राहते. स्वतःच्या क्षमतांचा विकास करा. नवीन कौशल्य शिका. छंद जोपासा. स्वतःमध्ये प्रगती केली की समाधान वाढते. इतरांना मदत करा. दुसऱ्यांना मदत केल्याने समाधान मिळते. छोट्या कृती जसे की कुणाला प्रेरणा देणे, मार्गदर्शन करणे उपयोगी ठरते. वर्तमानात जगा. Live in the present. भूतकाळाच्या दुःखात किंवा भविष्याच्या चिंता करण्यात अडकू नका. आताचा क्षण जगा आणि आनंद घ्या. तणाव आणि चिंता कमी करा. तणाव टाळण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. जास्त विचार करण्याऐवजी कृतीवर भर द्या. समाधानी जीवन हे बाह्य परिस्थितीवर अवलंबून नसते, तर अंतर्गत दृष्टिकोनावर असते. आपल्या दैनंदिन सवयी आणि विचारसरणी सुधारली तर समाधान आपोआपच मिळते. आपण पाहत होता सुबोध कांबळे यूट्यूब चॅनल. व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.